सिंगापूरचं कौतिक नाही मला कौतिक नाही शिमल्याचं, इमल्याहूनही भारी आहे घरट रागू महिनेचं, आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. हा हा हा. मित्रांनो, मस्त चाललंय आमचं फांदीवर, मस्त चाललंय आमचं. नेमकं कोणाचं चाललंय मस्त? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मस्त चाललेला आहे आणि भविष्यात खूपच मस्त चालणार आहे. हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची आपल्याला गरज नाही आहे. मित्रांनो, लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका महाराष्ट्रात सप्टेंबर महिन्याच्या आसपास होणार आहेत. गणपतीच्या काळामध्ये आचारसंहितासुद्धा लागेल. आणि सध्याचं वातावरण पाहता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर कोकणपट्टा या भागामध्ये जोरदार अशी मुसंडी मारतील अशी चिन्ह आणि अशा पद्धतीचे अंदाज सध्या येत आहेत. हे अंदाज कशावरून येत आहेत? तर हे अंदाज मित्रांनो दस्तूर खुद्द भारतीय जनता पार्टीच्याच अनेक त्यांची जी काही त्यांचं जो काही मीडिया मॅनेजमेंट आहे, ज्या त्यांची जी काही टीम आहे त्यांनीच काढलेलं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर अनेक ठिकाणी सत्ता त्यांची स्थापन होते, अनेक ठिकाणी त्यांचा भगवा महापालिकेवरती झळकणार आहे. हे लक्षात आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक व्यवस्थापनामध्ये अनेक मोठमोठे बदल करण्यास सुरुवात करण्यात आल्याचं सुद्धा बोलण्यात येत आहे. मुळामध्ये दोन पक्ष ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस एक अधिक एक अशी बेरीज होते, परंतु ज्यावेळेस दोन ठाकरे एकत्र येतात त्यावेळेस एक अधिक एक दोन अशी नाही तर एक अधिक एक बरोबर अकरा अशी बेरीज होते. या बेरजेमागचं म्हणजे ठाकरे नावाभोवती ठाकरे नावां ब्रँडचा असलेला करिश्मा. राज ठाकरे यांची पक्षाची मनसेची संघटना किती स्ट्रॉंग आहे याला महत्त्व नाही, परंतु ज्यावेळेस राज आणि उद्धव हे एकत्र येतात त्यावेळेस दोन्ही ठाकरे आम्हीबासारखे पळायला लागतात. कारण राज ठाकरे यांच्याही काही मजबुरी आहेत, उद्धव यांच्याही मजबुरी आहेत, परंतु दोघांमधील दोन स्ट्रॉंग पॉईंट आहेत. त्या स्ट्रॉंग पॉईंटची बेरीज करता महाराष्ट्रभर हे आम्ही पसरेल, हा आम्ही पसरेल असंच दिसतंय. राज ठाकरेंकडे वक्तृत्व शैली आहे, त्यांचं स्वतःच एक पर्सनल करिश्मा आहे, ऑरा आहे. त्यांची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत जसं आतून आहे तसेच बाहेरून राहण्याची त्यांची पद्धत, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचं संयमी नेतृत्व, ह्या दोन्हीमुळं ठाकरे ब्रँडबद्दलचा जो मराठी माणसाचा विश्वास आहे तो दुपटीनं तिपटीनं वाढणार आहे. आणि त्यामुळंच कोणतीही निवडणूक स्ट्रॅटेजी ह्या दोघांच्या विरोधामध्ये कामाला इतर विरोधकांची येणार नाही असंच दिसतंय. कारण ठाकरे ब्रँड एकत्र आल्यानंतर मराठी माणूस ऐकणार नाही, मराठी माणूस एकवटेल अशीच परिस्थिती आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचे दोन ट्रीजर आपण पाहिले. येणाऱ्या काळात गणेशोत्सवाच्या टायमाला उद्धव ठाकरे दस्तूरखुद्द राज यांच्या घरी येऊन गणेशाचे दर्शन घेणार आहेत असंच दिसतंय. याचा अर्थ काय, दोघांचं पक्कं झालेलं आहे, दोघांचं ठरलेलं आहे की फांदीवरती आपणच बसून राज्य करायचं आहे. आणि त्यामुळेच मला गाणं सुचलं की आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं, बाद झाला संघर्ष, खूप दिवस लढलो, खूप दिवस झुंज दिली, आता एकत्र येण्याची वेळ आहे, कमिटमेंटची वेळ आहे, जॉईंटअपची वेळ आहे. आता दोघं मिळून धुवा काढू, विरोधकांच्या डांगीवरती जाळ निर्माण करू, असंच त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळंच अतिशय जबरदस्त, रोमांचकारी, स्वीट आणि अतिशय मधुर गाणं, सिंगापूरचं कौतिक नाही मला कौतिक नाही शिमल्याचं, इमल्याहूनही भारी आहे घरट राघू मैनेचं, आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. कमेंट करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.